Bhor नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं आपण सध्या भोरमधील मतदारांची मतं जी आहे ती जाणून घेतोय. ताई आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, सध्या भोर नगर परिषदेची निवडणूक लागली आहे, काय वातावरण आहे सध्या, गुलाल कोण उधळेल असं वाटतं?
अर्थातच राष्ट्रवादीच गुलाल उधळणार आहेत. आम्ही तर म्हणतो 021च झाले पाहिजे, कारण की आत्तापर्यंत जी सत्ता लागली कुठंच काहीही कुठंच सुधारणा झालेल्या नाही आहेत. मग चेहरे पण जरा नवीन येतील, सुधारणा होतील. आणि प्लस आमच्या वार्डामध्ये आत्ता जे आहेत परवेशभाई, ते खूप गोरगरिबांना खूप मदत करतात. प्लस त्यांच्यामुळं आम्हाला काही अडचणी असली तर आम्ही त्यांच्याकडे जातो, हक्काने त्यांच्याकडे मागू शकतो. आणि आम्हाला तर माहिती आहे, आम्हाला विश्वास आहे की ते नक्कीच सुधारणा करतील आणि आमच्यासारख्यांना, म्हणजे ज्या महिला घरी आहेत त्यांच्यासाठी नक्कीच काहीतरी रोजगार आणतील. कारण की आत्ता तर सगळ्याच महिला बेरोजगार आहेत, मग त्यांच्या अनुषंगाने काहीतरी रोजगार नक्कीच निर्माण होईल. आणि आता तर बदल हवाच आहे आम्हाला. हां.
सध्या नगराध्यक्ष पदासाठी दोन उमेदवार या ठिकाणी आहेत, एक कमळाचे आहेत आणि एक घड्याळाचे आहेत. याबद्दल काय वाटतं नक्की, याच्यातलं कोण निवडून येईल?
नक्कीच नाना आवारे, कारण की गोरगरिबांचे जे म्हणतात ना विकासाचे वारे नाना आवारे, ते खूप गोरगरिबांना मदत करतात, तेच निवडून येणार आहेत, त्यात काही वादच नाही आहे. आणि इतके म्हणजे त्यांच्या पुढं कोणी जाऊ पण शकत नाही आहे. आले तर नाना आवारेच निवडून येणार आहेत.
सध्या भोर शहरामध्ये पाण्याची व्यवस्था, रस्ते याचं सगळं काय नियोजन होतं, कसं समाधानी आहात सगळ्या बाबतीत?
नाहीच आहे. धड अर्धा तास पाणी तर ते पण आलं तर आलं. पाण्याचे प्रॉब्लेम आहेत, रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत. माझा नवरा बाहेर कामाला जातो, गेल्यानंतर ना आम्हाला चिंता असते घरी येतील की नाही येतील. जर सुधारणा झाली तर नक्कीच सगळ्या सुधारणा होतील, पाण्याची सुधारणा होईल, रस्त्यांच्या सुधारणा होतील, रोजगार मिळेल. त्यामुळं तर मी तर म्हणते की घड्याळच आलं पाहिजे आणि नाना आवारेच राष्ट्रवादीतूनच तेच नगराध्यक्ष होणार आहेत.
अजून इतर काही समस्या जाणवतात की भोर शहरामध्ये बदल झाला पाहिजे?
भरपूर समस्या आहेत, भरपूर बदल झालाच पाहिजे. कारण की आत्ता जेवढे झाले नगराध्यक्ष म्हणा किंवा नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, काय त्यांनी सुधारणा केल्यात 5 वर्षात? प्रत्येकाने आपापलंच बघितले, आपले जे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यापुरतंच बघितलेले, बाकी काहीच इथं सुधारणा झालेल्या नाही आहेत एवढ्या वर्षात. मी जशी बघते 30-35 वर्षात तर मला तर तिथं काही सुधारणा दिसलेल्या नाही आहेत. त्यामुळं तर सुधारणा होण्या हे महत्त्वाच्या, त्यासाठी पक्ष वातावरण बदललंच पाहिजे आणि आत्ता राष्ट्रवादीचंच सगळं लागलं पाहिजे, एवढंच मला वाटतंय.
शिक्षण व्यवस्था असेल किंवा कॉलेजेस असतील याच्याबद्दल काही संधी किंवा मोठमोठे कॉलेजेस भोरमध्ये आहेत किंवा बदल व्हावा असं वाटतं?
हो, वाटते. भरपूर बदल व्हायला पाहिजे शिक्षणाच्या बाबतीत. जे आहेत शाळा आहे ते आहे, त्याच्याबद्दल मी काही बोलू शकत नाहीत की ते प्रत्येक जे आत्ता आमदार खासदार आहेत त्यांच्या शाळा आहेत. जर नानांचं जर आलेच नाना तर जरा सुधारणा पण होतील, शिक्षणाच्या बाबतीत पण थोडंफार लक्ष दिलं जाईल. कारण की आत्ता शिक्षण म्हणताल तर मुलांसाठी व्यवस्थित शिक्षण कुठंच दिलं जात नाही आहे. मुलांच्या शिक्षणासाठी भवितव्यासाठी बदल होणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की ज्या शाळा आहेत आपण त्यांच्या शाळेत तक्रारी करू शकत नाही. त्यांच्या शाळेत मुलं असल्यामुळे जर तक्रारी केलं तर त्यांच्यावरती काही पण कारवाई केली जात नाही. उलट मुलांना जास्त त्याच्यावरती दबाव आणला जातो, पालकांवर दबाव आणला जातो. त्यामुळं त्यांच्याबद्दल आपण तर काही बोलू शकत नाही आहे. पण माझं एवढंच म्हणणं आहे की आत्ता सगळं वातावरण बदललं पाहिजे आणि राष्ट्रवादीचं सगळं लागले पाहिजे.
दुसऱ्या बाजूने एका बाजूला विचार केला व्यवसाय, नोकरी, तर नोकरी आणि व्यवसायाच्या संधी भोरमध्ये कशा प्रमाणात आहेत, काय सांगाल याबद्दल?
तसं 100% मधलं म्हटलं तर 1%च इथे. सगळ्यांना जेवढे इथे आहे सुशिक्षित आहे जेवढे, त्यांना सगळ्यांना पुण्याला, शिरवळला असंच MIDCत जावं लागतं. इथे कुठे MIDC पण नाही आहेत, नाही तर रोजगाराचा उपलब्ध आहे. मी स्वतः शिकलेले आहे पण इथं कुठंच रोजगार नाही आहे. त्यामुळे रोजगार पाहिजे असेल आणि MIDC जर आणायचे असतील तर हे फक्त आता राष्ट्रवादीच करू शकतं. हो, कारण की आत्तापर्यंत काहीच आलं नाही. 35 वर्ष ह्यांच्या हातात सत्ता होती, ह्यांनी काय कोणासाठी रोजगार आणला? जर रोजगार आणले असते, MIDC आणले असते तर इथल्या लोकांना बाहेर जावं लागलंच नसतं ना. पुण्याला म्हणा किंवा शिरोळमध्ये जावंच लागलं नसतं. ह्यांनी जर सुधारणाच नाही केल्या, त्यामुळे आत्ता आमदार पण दुसरीकडून लागलेत ना. जर तुम्ही सुधारणा केल्या असतं तर लोकांनी सहकुशीने तोच आमदार ठेवला असता. त्यांनी काहीच बदल केलेले नाही आहे, त्यामुळं आमदार ही राष्ट्रवादीतूनच लागलेला आहे. आणि मी तर म्हणते की राष्ट्रवादीचंच वातावरण पाहिजे आता.
असं बघायला गेलं तर आमदार भोरमधले नाही आहेत, आमदार बाहेरच्या मुळशीचे आहेत.
मुळशीचे.
मग संपर्क करायला अवघड जातं त्यांच्याबरोबर?
नाही जात, कारण की त्यांनी आत्तापर्यंत जनता दरबार कोणीच भरलेला नाही आहे एवढ्या 35 वर्षात. त्यांचा जनता दरबार असतो, प्लस त्यांचं ऑफिस आहे, मंगळवारी तिथं असतात ते. जर तुमचं त्यांचे PA continue असतात, तुमचा काही प्रॉब्लेम असेल, काही असेल, त्यांना जर सांगितलं तर ते त्यातून हमखास त्यातून मार्ग काढतात आणि प्रत्येकाला प्रत्येकाची मदत ही पोचलीच जाते. त्यामुळे असा विषय नाही. उलट इथं आमदार असून आम्हाला 10 वेळा जाऊन सुद्धा आमची कामं झालेली नाही आहेत. तसे ह्या आमदारांकडं आम्ही जेव्हा भाऊंकडे गेलो तेव्हा आमची बरीचशी कामं झालेली आहेत. असा विषय नाही आहे की ते मुळशीतले आहेत, इथं आहे नाही आहेत म्हणून कामं होत नाही. हे गैरसमज आहे लोकांचा. ते इथे नसले तरी त्यांच्या फोनवरून त्यांचे PA जे काय प्रॉब्लेम असतील ते सगळे सॉल्व्ह करतात. त्यामुळे ते आमदार मुळशीतला आहे का कुठला आहे हे महत्त्वाचं नाही आहे. ते काम किती करतात, ते त्यांनी सुधारणा किती केल्या ते तुम्ही बघा. आत्तापर्यंत भोरचं बस स्टॉप कसं होतं त्यांनी सुधरवलं. आत्ता 10 बस त्यांनी आणल्यात. आत्तापर्यंत बस आल्या नाही आल्या. बस स्टॉपवरती काय प्रॉब्लेम होता, ज्या कॉलेजमधनं मुली जायचं त्यांचे काय हाल होते, पण आत्ता त्या सुरक्षित आहेत तिथं. बरं, बोलायला गेलं तर बरंच काय आहे, पण आपण जास्त कोणावर टीका करू शकत नाही, बोलू शकत नाही आहे. पण मला एवढंच म्हणणं आहे की तुम्ही असा विचार करू नका की तो आपल्या इथला नाही आहे, बाहेरचे आमदार आहेत. ते बाहेरचे आमदार असले तरी सगळ्यांच्या अडचणी पूर्ण करतात. ते सगळ्यांचे ज्याला काही प्रॉब्लेम असेल सगळ्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय.
तर हे होते भोरमधील मतदार. आपण अजूनही भोरमधील मतदारांची मतं जी आहेत ती जाणून घेणार आहोत. नगर परिषदेतील नगराध्यक्षपद आणि इतर नगरसेवक जे आहेत त्या नगरसेवकांवरती किती लोक विश्वास ठेवत आहेत, त्यांना मतदान किती लोक करतायत, किती मतदारांचा कौल त्यांच्या बाजूने आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.